आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मेहकर येथे शांतता बैठक संपन्न. बातमी आहे मेहकर येथून. आगामी काळात येत असलेल्या गणेशोत्सव व इतर सण उत्सव शांततेत पार पडावेत या हेतूने दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी मेहकर येथील KV pride हॉलमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेशजी तांबे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला माजी आमदार संजयजी रायमुलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, नायब तहसीलदार कावळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी गणेशोत्सव व सण उत्सव शांततेत पार पडावेत, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच माजी आमदार संजयजी रायमुलकर यांनी गणेशोत्सव शांततामय वातावरणात साजरा करावा व गणेश विसर्जन मिरवणुकीत चांगले देखावे सादर करावेत. उत्कृष्ट देखावे सादर करणाऱ्या गणेश मंडळाला प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येईल असे आश्वासन दिले. तदनंतर पोलीस अधीक्षक श्री निलेशजी तांबे यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की आगामी काळातील सर्व सण उत्सव शांततेत व आनंदमय वातावरणात साजरे करा. सोशल मीडिया, फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकून कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाही त्याची दक्षता घ्या. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्या. कोठे काही अनुचित प्रकार घडत जर असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनास कळवा. डीजे संदर्भात प्रशासनाने ठरवून दिलेल्या आवाज मर्यादा, डेसिबल नियम व अटींचे पालन करा, जेणेकरून त्यापासून नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन केले. यावेळी मेहकर पोलीस उपविभागाअंतर्गत येणाऱ्या मेहकर पोलीस स्टेशन ठाणेदार व्यंकटेश अलेवार, जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे, डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे, लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार मेहेत्रे व इतर पोलीस अधिकारी, पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव उपस्थित होते. आभार प्रदर्शन मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व्यंकटेश अलेवार यांनी केले. KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर प्रतिनिधी विजय माने, संपादक सौदागर मेहमद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news channel या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.